जळगाव जामोद पोलिसांची मोठी कामगिरी. सीईआयआर'पोर्टलच्या मदतीनं शोधले 20 गहाळ मोबाईल. आपला मोबाईल हरवल्यास तो परत मिळेलच याची खात्री देता येत नाही. मात्र जळगाव जामोद पोलिसांनी तांत्रिक कौशल्याचा वापर करून नागरिकांना मोठा दिलासा दिलाय. जळगाव जामोद पोलीस स्टेशनच्या हद्दीतून गहाळ झालेले एकूण 20 मोबाईल पोलीस कॉन्स्टेबल प्रफुल्ल डब्बे यांच्या मदतीनं पोलिसांनी शोधून काढले असून ते मूल मालकांना सन्मानपूर्वक परत करण्यात आले. वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन ही यशस्वी कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिक लोढा खामगाव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद महाजन मलकापूर यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली पार पडली. जळगाव जामोदचे ठाणेदार नितीन कुमार पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकानं केंद्र सरकारच्या CEIR central equipment identity register पोर्टलचा प्रभावी वापर केला. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणावरून हे 20 मोबाईल हस्तगत केले. या कारवाईत पोलीस निरीक्षक नितीन कुमार पाटील यांच्यासोबतच police head constable Nikam, police head constable Irfan Shaikh, police constable Ravindra Kolhe, police constable Vilas Pahad, police constable Sandeep Rindhe आणि पोलीस कॉन्स्टेबल प्रफुल्ल डब्बे यांनी मोलाची भूमिका बजावली. आपले हरवलेले महागडे मोबाईल पुन्हा हातामध्ये पडल्यानं नागरिकांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले. मोबाईल हरवल्यास तात्काळ पोर्टलवर तक्रार नोंदवण्याचं आवाहन देखील पोलिसांनी यावेळी केलं. RC 24 news करिता अनिल भगत, जळगाव.